मित्रांनो, आपण सर्व क्रिकेट पाहत असतो. त्यातील सर्वात चर्चेचं नाव म्हणजे नवज्योत सिंग सिद्धू यांना BCCIकडून किती पेन्शन मिळतं? नवज्योत सिंग सिद्धू हे भारतीय क्रिकेट, राजकारण आणि TV इंडस्ट्रीतील प्रसिद्ध नाव आहे. नवज्योत सिंग सिद्धू हे त्यांच्या बेधडक वक्तव्यांसाठी ओळखले जातात. त्यांना BCCIकडून किती पेन्शन मिळतं हे तुम्हाला ठाऊक आहे का? सिद्धू यांना दर महिन्याला BCCIकडून 70,000 रुपये पेन्शन मिळतं. सिद्धू यांची एकूण संपत्ती जवळपास 45.33 कोटी रुपये इतकी आहे. ती अमृतसर आणि पटियालामध्ये त्यांचे अलिशान बंगले आहेत. याशिवाय BMW, Audi, Mercedes सारख्या महागड्या गाड्यासुद्धा त्यांच्याकडे आहेत. क्रिकेटमधून संन्यास घेतल्यानंतर सिद्धू यांनी कॉमेंट्री क्षेत्रात खूप नाम कमावलं. याशिवाय the Kapil Sharma शोमध्येही ते पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा Navin vishay या चॅनलला.